या ठिकाणी महिलाच्या पंक्तीला असते असे आदरणीय नितीनजी काळे साहेब आणि त्यांच्या सौभाग्यकांक्षिणी मॅडम यांच्या या दोघांचा सपत्नीक समोर करा लाल बाजू. ओके. तर तुकाराम, संत तुकारामांची ही पगडी खूप मोठी पगडी आहे आणि ते पेलणारे व्यक्तिमत्व सुद्धा आदरणीय काळे साहेब आहेत नक्कीच. तर असे जे का रंजला गांजले त्याशी मनोज आपुले, रंजल्या गांजल्याची सेवा करणारा हा लोकनेता नितीन दादा, तसेच प्रमोद भैया पाटील, आदरणीय काळे साहेब, नितीनजी काळे साहेब यांचा सपत्नीक सत्कार या ठिकाणी होत आहे. लक्ष होता कामा नये. सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे की महिला भगिनींना महाप्रसादाचा वाटप व्यवस्थित करून घ्या. आहे प्रत्येकाचं विनंती आहे, कोणीही बिसलेरीच्या बाटलीला हात धुवू नका. गांभीर्य लक्षात घेऊन ही पगडी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सत्कार होत आहे. एक श्रीफळ आणि विठ्ठलाची सुंदर अशी मूर्ती, ह्याची दान देगा देवा आणि लोकसेवेचा विसर न व्हावा असे लोकसेवक या ठिकाणी जिल्हा प्रशासनाचे या ठिकाणी दरवर्षी येत असतात, त्यांचे स्वागत सत्कार या ठिकाणी करीत आहोत. साधारण पद्धतीनं साधे राहणे आणि उच्च विचारसरणी या माध्यमातून शासनाच्या प्रत्येक योजना जनतेच्या सर्व घटकापर्यंत पोहोचवणारे आदरणीय भुजबळ साहेब यांचा स्वागत सत्कार आम्ही या ठिकाणी करू इच्छितो. त्यांच्या टेबलला पेंडन्सी नसते असे गुणग्राहक अधिकारी आदरणीय भुजबळ साहेब आणि लोकसेवक आदरणीय नितीनजी काळे, एक लोकसेवक
गजानन महाराज यांच्या पालखीचं सिद्धेश्वर महाराजाच्या पवित्र स्पर्शानं पावन झालेल्या या सिद्धेश्वर नगरीमध्ये हार्दिक स्वागत करतो.
रामकृष्ण हरी. सर्व माऊल्यांचं मनापासून स्वागत करतो. ज्याप्रमाणे सर्व भक्तांना पंढरीच्या विठोबाची आस लागलेली असते, त्याच्याचप्रमाणे वर्षभर वडगाव सिद्धेश्वर आणि परिसरातील सर्व भाविक गजानन महाराजाच्या पालखीची आस लावून आजच्या या दिवसाची वाट पाहत असतात. पाटील कुटुंबीय आणि समस्त वडगावकरच्या ग्रामस्थाच्या वतीनं पालखीला विसावा आणि या ठिकाणी अन्नदानाचं पवित्र कार्य दरवर्षी होत असतं. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो की दरवर्षी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं पालखी आणि पालखीसोबत आलेल्या भाविकांची सेवा करायची संधी ते घेतात आणि अतिशय उत्कृष्ट अशी सेवा अन्नदानाच्या रूपाने देतात. मी गजानन महाराजाच्या चरणी प्रार्थना करतो की ज्याप्रमाणे ह्या वर्षी अतिशय चांगला पावसाळा सुरू झाला आहे, तसाच पाण्याचा आणि वर्षाचा, प्रेमाचा, आनंदाचा वर्षाव, सुखाचा वर्षाव आम्हा समस्त धाराशिव आणि महाराष्ट्रातील जनतेवर करावा, हीच गजानन महाराज चरणी प्रार्थना करतो. परत एकदा उपस्थित सर्व भाविक भक्ताचे मनापासून अभिनंदन करतो, हार्दिक स्वागत करतो. अन्नदानाचा हा यज्ञ व्यवस्थित चालू आहे, त्यामध्ये सहभागी व्हा, अन्नदानामध्ये सहभागी व्हा ही अपेक्षा व्यक्त करतो. जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. हेची दान देगा देवा तुझा विस. आता एक लक्षात घ्या. न थांबता हे मोठं असं कार्य आहे.
आम्ही 10 वर्ष झालं इथं सेवेला येतो आणि दरवर्षी पायीवारीमध्ये इथली शिस्त, इथलं म्हणजे प्रसाद म्हणा, आम्हाला घेऊन खूप प्रसन्न वाटतंय.
थांबून जमणार नाही. तर रुकण्याचा विसावा.
गजाननाची गणगणनाथ होते.
आतापर्यंत आपण सेवेमधला अनुभव घेतलेला आहे. भाविक म्हणून किंवा एक आपण सेवाकरी म्हणून आपल्याला काय अनुभव आहे सांगू इच्छिता?
आम्हाला इथली शिस्त खूप शिस्तप्रिय खूप छान वाटते.
सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे. आपण न थांबता, आजूबाजूला न थांबता ह्या भाविक भक्तांच्या सेवेची संधी आपल्या दारी आलेली आहे.
जसं शेगावला गेल्यासारखं वाटतंय समाधान, तसं इथं आल्यावर आम्हाला तसं समाधान वाटतंय.
ही आनंदवारी आहे आणि ही सेवा हीच
गजानन महाराज भेटायला जातात, त्याच्या संदर्भात काय
आई गं, काय सांगावं त्याच्या संदर्भात?
आपल्या ही सेवेची संधी कोणी आपल्या छोटं मोठं काम प्रत्येकाला आपली आपली जबाबदारी पार पाडावी असं नम्र निवेदन सर्वांना आहे.
खूप हो ना, शब्दात काही सांगता येणार नाहीये, पण खूप समाधान वाटतं आम्हाला सगळं येऊन इथं. खूप छान. साक्षात परमेश्वर भेटला असं वाटतंय.
त्याच्यामध्ये भेटल्यासारखं आम्हाला वाटतंय.
ठीक आहे हो.